तर मित्रांनो, welcome to my YouTube channel. तर स्वागत करीत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला आज मी म्हणजे आपण आज धरणाकडे मासे धरायला आलेलो आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आपल्याला मासे लागते का नाही. चला सांगितलं तुम्हाला, let's go. सोबत आपण जाळं वगैरे सगळं आणलेलं आहे आणि आम्ही धरायला चौघ जण आहे. चला जाऊ आता तिकडे. आणि पाणी इतकं चालू आहे ना, वावलं नाही म्हणजे बरं होईल. आणि बघू शकताय, पाणी इतकं आलेलं होतं ना, त्या पाण्यामुळे ना पूर्ण झाडं वगैरे सगळे पडलेले आहे.
मिळून जाईल डायरेक्ट.
आणि पहिले आपला रविभाई ट्राय करणार आहे, त्याला एक्सपिरियन्स आहे. आणि पाणी का भाव बहुत तो तेज आहे. सोबत आपल्या जॅकी सुद्धा आलेला होता. बघू शकताय, चादरीला अजून सुद्धा लय पाणी चालू आहे. तर मित्रांनो, इथून लय पाणी चालू आहे, त्याच्यामुळे आपण दुसरीकडून ट्राय करू. चला आता बघू शकताय, इथं सुद्धा छोटे छोटे लय मासे आहे. चला आता इकडून ट्राय करू. आणि आपला आकाश भाई पहिले ट्राय करणार आहे, कारण की पाणी भाव बालता तेच आहे.
देख सकते हो आप, हमारा एक
जैसा कि आप देख सकते हो, पानी का
देख सकते हो आप, आदमी उतर चुका है पानी में. देख सकते हैं आप, वाह.
वाह.
पानी का बहुत बहुत बहाव है. देख सकते हैं, हमारा आदमी उधर से इधर वो हो गया.
फायनली आपला एक मित्र गेला तिकडं, दोन जण बाकी आहे. आणि तुम्हाला हे तर जायच्या आधीच पडायला लागला इकडे. आणि तुम्हाला माहितीये का, असं पाण्यामध्ये झाडांचा सहारा घ्यायला लागत आहे.
पाणी बहुत बोलता.
चला आपण बी जाऊ दम्मा दम्मा ना. तू तू वाहून जायचं, तू घरी जाय. चल चल.
तुम छोड़ सकते हो.
जॅकी धर रे, जॅकी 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 धर, जॅकी धर. चाल चाल.
ए तर भाऊ देवरा यस. बघू शकताय, पूर्ण गुडघ्या इतकं पाणी आहे इथं. आणि जॅकी काय आहे ना वाटतं. जॅकी जाय घरी जाय. आणि अशा पाण्यामध्ये तुम्हाला आहे ना एकदम सांभाळून पाय ठेवायचे आहे, <laughs> कारण की व्हायची शक्यता आहे. ए, ए, अरे. तर मित्रांनो, फायनली आपण पाणी सुद्धा क्रॉस केलं. बघू शकताय, झाड सगळे पडलेले आहे इथं. जॅकी ट्राय करणार आहे. चाले. अय. हा, तर मित्रांनो, आपला जॅकी वाहून गेलेला आहे. आपल्याला परत फटकन वापस जावं लागेल. कुठे कुठे? तर मित्रांनो, जॅकी वाहून गेलता बरं का, पण फायनली तो कडाला गेलेला आहे. आणि पाणी लय चालू असल्यामुळे आपल्याला काही जाता आलं नाही तिकडं, पण बरं झालं तो साईडला निघला. चला मग आता जाऊ आता आपण पुढं, तो काय येणार नाही आता. आणि इकडं बघू शकताय, पाण्यामध्ये एकमेकाची मदत घ्यायला लागते. <laughs> येडो. आलं काय?
कुठे जाके?
नको नको नको. पाणी अजून पण इतकं चालू आहे ना भाऊ. जॅकी आपलं देवाच्या कृपान बरं झालं काढायला गेलेलं आहे, नाही तर आहे ना भाऊ लय अवघड झाला असतं. मित्रांनो, बघू शकता, इकडे इतकं मरणाचं पाणी आलेलं होतं ना, सगळं खडक बिडक सगळं म्हणजे मटेरियल पूर्ण वावलं गेलेलं आहे इथून. झाडं वगैरे सगळं दाबल्यात.
पूर्ण पूर्ण दगड उघडे झालेले आहे. चला आता पुढे जाऊन बघू आपण. आणि काल आहे ना ह्या ठिकाणी ना लय मासे कुदत होते, पण आज आहे ना एक मासा दिसना भाऊ. हे असं राहतं, धरायला आल्यावर एक बी नाही दिसत आणि नसलं धरायचं ना तेव्हा लय दिसतील.
कपडे काढायचे.
पानी का बहाव बहुत तेज है, लेकिन हमें संभल कर पैर रखना पड़ेगा. दादरीला तर इतकं भयानक पाणी चालू आहे ना. पुढे. मारला त्याला. आणि इथं आले आले आपल्याला एक मासा दिसला हो, पण फेसीत काय ना काही दिसनाच नाही इकडे. चाल ना तिकडे काढून जातो. नाही आहे बुडा का?
बुडत नाही.
<laughs> ए, लय खोले काय? एक मोबाईल धरा रे. ते पाण्यामध्ये दगड असल्यामुळे ना आपल्याला समोर पाठवा लागत नाही. पाण्यामध्ये ना लय दगड आहे भाऊ.
काही चालायला लय प्रॉब्लेम होते, कारण की खाली दगड आहे ना, दिसतच नाही. तर मित्रांनो, चला आता मासे धरू आपण. तर बाकीचा अपडेट तुम्हाला नंतर सांगतो. दाखवा.
यांना पोरांना किती
ए यार, किती वाजता आलता?
8 ला.
8ला आलता. तर मित्रांनो, बघू शकताय, 8 वाजायला येऊन इतके लय मासे धरलेले. कमी जास्त किती किलो असन?
10-15 किलो असते.
10-15 किलो धरले. चला, आपण बी धरू आता. तर मित्रांनो, बाकीचे अपडेट तुम्हाला नंतर देतो. चला, आता पहिले मासे धरू.
एक बी मासा लागला नाही, बघू शकता. एकदम जाळं घेऊन येऊ राहिला आपला मित्र. मासे किती लागले?
मासे तर एक बी नाही लागलं, पण इतके अवकाळा झाले ना. आणि कवाच डोक्यात फक्त एकच आहे, मासे खायला भेटते, मासे खायला भेटते. मासे उड्या तर लय मारले, मासा एक सुद्धा लागत नाही. लय प्रयत्न केले. आता असं वाटू राहिलं घरी जाऊन मस्त पैकी आपलं बाजरीची भाकर, थोडं चटणी घेऊन खावा. तर मित्रांनो, आपण या ज्या कप्प्यात जे आहे का, त्या कप्प्यात सुद्धा मासे धरले, तिथं पण नाही लागले. आणि त्या पुढल्या कप्प्यात आहे का, तिथं पण ट्राय केले, पण मासे काय लागलेच नाही. मग आपण काय करू, आता पुढल्या कप्प्यात जाऊ, बघू तिकडे लागतंय का नाही, तर जाऊ घरी, कारण की काय मजा नाही राव, मासे लागत नाही आणि काय नाही. चला बघू, तर व्हिडिओ पुन्हा बघायचा काय. चला चला. तर मित्रांनो, बघू शकताय, जोडीदारानं आपल्या एक खेकडा धरलेला आहे. लांगी बघा त्याची. अरे, एक खेकडा तर काय आपण खाऊ नाही शकत, त्याच्यामुळे त्याला सोडायलाच बरं आहे. ते गेलं पाण्यामध्ये, आता जाऊ आपण पुढं. बघू शकताय, पुरामुळं पूर्ण झाड ते कसे झालेले आहे. चला, आता जाऊ अजून पुढं. येतो ना, आपल्याला आता चढावं लागणार आहे. अय, हिरो धर. आणि अशा ठिकाणी ना एकमेकांचा मदत घ्यायला लागते.
आणि इथं बघू शकताय, इकडं ते दोन कप्पे आणि हा तिसरा कप्पा, ह्यो जो आहे तो चौथा कप्पा आहे आणि याच्या पुढे एक कप्पा आहे. आपले मित्र तिकडे मासे धरतात आहे. आता आपण जाऊ त्यांच्याकडं, बघू आपल्याला एखादा मासा भेटला चांगलं होईल.
आपल्याला मासे तर लय खायचे, पण एकदा मासा लागला नाही. आता भूक लागली घरी जाऊन ते भाकरी भाकर करू. बघ काय तिकडे मासे धरले.
इकडे एकमेकाची मदत करावं लागत आहे तेव्हा मग आपलं काम होतं, नाहीतर तिकडून घसरडा म्हणजे डायरेक्ट खाली दगड आहे लय.
चला तिकडे एक एक मासे घेऊन आ.
तर मित्रांनो, लय प्रयत्न केले, सगळे प्रयत्न फेल गेल्यामुळे ना आता असं वाटू राहिलं घराकडे निघावं काय. आणि तुम्हाला सांगतो, पाण्यामध्ये ओलं झाल्यामुळे ना भूक पण लय लागलेली आहे. आहे. बघू शकताय, आजचा आहे ना तिसरा दिवस उगलेला आहे, तरी पण नदीला लय पाणी चालू आहे. अजून कमीत कमी हेच पाणी हप्ताभर चालन, म्हणजे कमी होईल. ते तिकडे धरू राहिलं वाटतं. इकडे बघू शकताय, नवीन टेक्निक लावलेली मासे धरण्यासाठी. नेमकं पाणी ताडू राहिला का मासे धरू राहिला ते कळा ना भाऊ आम्हाला. त्याला आम्ही माग आलेलो आहे ते माहीत सुद्धा नाही बरं का अजून.
मित्रांनो, पण एक पण मासा अजून लागलेला नाही, बघू शकता.
मित्रांनो, एक मासा सुद्धा लागेल नाही सकाळ कोण त्याला. बघू शकताय, इकडे एक लावेले आणि त्या साईडने एक लावलेले आहे.
तर मित्रांनो, मासे वगैरे काही लागत नाही आपल्याला आणि आपल्याला त्याच्यातलं काही कळत बी नाही जास्त. नुसता जाळा घेतलं म्हणजे काय मासे धरता येत नाही, त्याला थोडीफार टेक्निक बी लागते. आम्ही निघतो आमोशा पौर्णिमाला आणि त्याच्यामुळे आम्हाला काही मासेच लागत नाही. चला, आता आपण ही नदी क्रॉस करू. आणि मित्रांनो, सकाळचे फक्त 10च वाजलेले आहे, त्याच्यामुळे पाणी इतकं गार आहे ना, लय गार आहे. आणि आपल्याला पाण्यामध्ये ना पाय समोर ठेवावं लागणार आहे, नाही तर आहे ना सटकलं म्हणजे पार तिकडे जावं लागणार आपल्याला. आणि जोपर्यंत आपण पाण्यात उभं आहे तोपर्यंत काय वाहत नाही आणि एकदा खाली पडलं आणि इकडे सारखा चालू आहे डायरेक्ट. थांब ना. ए यार. आणि मित्रांनो, आपल्या आलिमभाईनं सुद्धा मासा आणलेला आहे, बघू शकताय. कोणता मासा आहे?
मिरगाल गोलटी.
निर्गल कोणला? तर इकडे आपला एक मित्र खांगळाच्या याच्यात आहे अजून. तर मित्रांनो, आपण आता घरी ना जाता इकडे एक ऑप्शन आहे मासे धरण्याचा. बघू तिकडे ट्राय करून, भेटलं तर ठीक, नाही तर डायरेक्ट घरी दांडे आणायचे, नाही का? रिकाम हे करण्यात बी मजा नाही, पोटातलं संपायला येले. तर मित्रांनो, इकडे सुद्धा एक बी मासा नाही. आता काय ऑप्शन नाही राहिलेलं. चला आता घरी. हे चल रे नाही. तर मित्रांनो, मासे काय आज एक बी लागले नाही. मग आम्ही निराश होऊन आता निघलो घराकडे, कारण की उपाय नाही आता. भूक पण लय लागलेली आहे, 11 वाजत आले फार. चला इकडून जाऊ, कारण की आहे ना तिकडून पाणीचं बॉ घालतं तेज आहे. तर मित्रांनो, बघू शकताय, जिथपर्यंत चादर आहे तिथपर्यंत पाणी चालू आहे.
आणि इथं आपल्याला माशाचा इशारा आलेला आहे. या जागेवर आपल्याला सतर्क राहावं लागेल, कारण की हे मासे आपला भूक मिटवू शकते. हाय हाय हाय, तो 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 चाल ना पुढं, थांब ना. तर मित्रांनो, आपल्याला इथे एक मासा दिसलेला आहे. तो भेटला म्हणजे लय भारी काम होईना आपल्याला. बघू भेटतो का नाही. इथंच आलेला आहे तो. त्यांना पण आपल्याला कल्टी मारलेली आहे.
चला दुपारी
चला आपण बी त्याला आता कल्टी मारू.
दुपारी हो दुपारी. हा
रवी भाईचं म्हणणं आहे दुपारी येऊ.
नाही यार,
काय
बरा फिल्टर लगाव.
यानं आतापर्यंत 700-800 क्रीम लावले, पण काय तोंडावर बी पॅक्टाचं पडा ना त्याच्या, काय विषय नाही. चला आता नेऊ घराकडं. आणि मित्रांनो, ढग कसं दिसतं एक नंबर ना. आणि तुम्ही तेवढा चॅनल सबस्क्राईब करत जा राव आपलं, कारण की आपण एवढं मेहनत करून तुमच्यासाठी पाण्यात भिजवून व्हिडिओ बनवतो आणि तुम्ही आपल्याला मदत सुद्धा नाही करीत राव. ते रवी बहीण बघू शकता, एक खेकडा धरलेला आहे.
खेकडा
काही नाही, आता त्याची सुद्धा पार्टी होणार आहे. हे दे सोडून, बिचारा आहे ते. तर मित्रांनो, आपल्या 5 चपला सुद्धा नाही, आपण चपला सुद्धा पार ते तिकडे सोडलेलं आहे. आता आपल्याला तिकडे रिटर्न जायचं म्हणल्यावर लय फेर आहे मोठा. मक्का खायचा विषय चालू होता, पण मक्का आहे ना पूर्णपणे निपर झालेली आहे. आपल्याला एक सीताफळाचं झाड दिसलं इथं, एखादा पिक्केल सीताफळ भेटलं म्हणजे बरं होईल.
इकडं फुलं असते रस्त्यावर आहे ते.
पूर्ण कच्चे, आमच्या आधीच कोणीतरी डाव मारलेला आहे तिथं. चला आहे. तर मित्रांनो, बघू शकता, आपल्याला एक पिक्केल सीताफळ सापडलेलं आहे. हे खाऊन आपण थोडं आहे ना भूक पळू शकते 2 मिनिटासाठी.
ये पाय बरं. सकाळचे येणार ते. त्यांना जवळजवळ तो वाटतं.
परत एक भेटला बरं का आपल्याला. तर मित्रांनो, बघू शकताय, आम्ही पूर्ण फिरून म्हणजे आम्हाला 2 तास लागला असन, तरी पण जॅकी आपल्यासाठी इकडे थांबलेला होता. फायनली ते भेटला बरं का आपल्याला. जॅकी, चाल चालय.
वाहून गेलो होतो.
तर मित्रांनो, आपण व्हिडिओचा इथंच एंड करू आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि बेल आयकॉनला पण दाबून द्या, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन येत राहील. Bye bye.